सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. थोडं लेक्चरचा टायमिंग आपला घोळ झाला, घोळ झाला म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, काही हरकत नाही, तो सॉल्व्ह झालेला आहे आणि आपलं लेक्चर सुरू होत आहे. याच्यानंतरचं लेक्चर साडेआठ वाजता आपलं राहील, मॅथ आणि मॅथचं. ओके, त्यामध्ये आपण शेकडेवारी बघणार आहोत, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. कंबाईनला पूर्व आलेले प्रश्न जे आहेत ते आपण रात्रीच्या साडेआठच्या लेक्चरला बघणार आहोत. आज आपला जीके बघायचा आहे, पोलीस भरती स्पेशल म्हणूया आपण. पण जे मित्र तलाठीची तयारी करतायत ना आणि इतर वनरक्षक वगैरे त्याची तयारी करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हे लेक्चर आहे, कारण की यामध्ये आपण महसूल प्रशासन बघतोय. महसूल म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलेलं आहे की रेव्हेन्यू डिपार्टमेंट जे आहे त्या संदर्भात प्रश्न विविध परीक्षांना येतात, ते आपल्या आजच्या सेशनमध्ये बघायचे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मग आपल्याला पटकन सुरू करता येईल. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्यावर आपण तलाठीची, ग्रामसेवकची, झेडपीची, सरळ सेवेची बॅच चालवतो आहे. त्या अंतर्गत तुम्हाला हे सगळे लेक्चर्स भेटणार आहेत. बघा, महसूलमध्ये काय असतं? महसूल यंत्रणेचा जिल्ह्याचा प्रमुख तुम्हाला जर विचारला तर कोण? जिल्ह्याचा प्रमुख. त्या जिल्ह्यावर सर्वोच्च अधिकारी कोण जिल्ह्यातला? तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन चार I S officer असतात, दोन तीन I P S असतात, ओके, इतरही असतात I R S वगैरे. पण या सगळ्यांमधला एक I S जो आहे ना तो टॉपचा असतो, तो सगळीकडे हस्तक्षेप करू शकतो. तो I S असतो कलेक्टर, तो असतो जिल्हाधिकारी. हे आम्हाला माहित असलं पाहिजे. जिल्हाधिकारी हा राजदंड तुम्ही बघतायत. I S I S चा फुल फॉर्म सगळ्यांना माहिती आहे, मी वेगळं सांगण्याची गरज मला वाटत नाही. आता जिल्हाधिकारी, डिस्ट्रिक्ट कलेक्ट कलेक्टर असं आपण ते असं म्हणतो. खरं म्हणजे जुन्या काळात हे पद कशासाठी तयार झालं होतं माहिती? इंग्रज लोक भारतीयांकडून जो कर वसूल करायचे आणि मुख्यत्वे शेतकऱ्यांकडून जो कर वसूल करायचे, कारण त्यांना तेव्हा त्यांना उत्पन्नाचं साधन होता फक्त शेतकरी लुटायचा, त्याच्याकडून कर महसूल जमा करण्यासाठी नेमलेला हा अधिकारी आहे. नियम त्या पद्धतीचे होते. आता आपण तेच नियम पुढे चालवले बरेच दिवस, हाही एक प्रॉब्लेम आहे. भारतीय प्रशासन सेवेमधला हा प्रमुख व्यक्ती आहे अधिकारी त्यामधला. जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था ही सुद्धा याच्याकडे आहे, मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे काय होतं माहिती का, जो I P S आहे ना आणि I S यामध्ये असं असं हे अंतर येतं. हे I S पेक्षा I P S खाली येऊन जातो. तुम्ही जेव्हा युपीएससी मधले टॉप रँकर लोक असतात ना, टॉप रँकर, ते I S ला प्राधान्य देतात I P S पेक्षा, कारण की ते I P S वर कंट्रोल आहे I S. लक्षात ठेवा, I S I P S वर कंट्रोल आहे. जिल्ह्यातला जो एस पी आहे, जिल्ह्यातला जो सीपी आहे, त्याला आदेश देऊ शकतो कलेक्टर. एकशे चौवेचाळीस लावायचंय, कलम एकशे चौवेचाळीस. तुम्ही यावर्षी बऱ्याच वेळेस ऐकलं, कायदा आणि सुव्यवस्था, जमावाने एकत्र यायचं नाही. आदेश कोण काढणार? आदेश एसपी ला नाही काढतायत, आदेश कलेक्टरला काढता येतो, अंमलबजावणी एसपी ला करायची. लक्षात ठेवण्यासारखं आहे. ओके, महत्वाचं आहे. चला, प्रफुल्ल भाऊ पोलीस पाटील पदावर कार्यरत आहेत, पुढील परीक्षेची तयारी करतायत, चांगलं आहे. जिल्हा न्यायदंडाधिकारी, जिल्ह्याचे न्यायदंडाधिकारी आहे, म्हणजे त्यांना न्यायालयीन पॉवर सुद्धा भेटतात कलेक्टरला. हा शब्द फार महत्वाचा आहे, प्रत्येक शब्दामध्ये एक अर्थ आहे. कलेक्टर म्हणजे डिस्ट्रिक्ट, जिल्हा, आणि गोळा करणारा. काय गोळा करणारा? महसूल गोळा करणारा. आता या पदाचा इतिहास काय? सतराशे बहात्तर मध्ये ब्रिटिश ब्रिटिश गव्हर्नर होता वॉरन हेस्टिंग्ज, बघा बरं का, वॉरन हेस्टिंग्ज याने जिल्हाधिकारी पदाची निर्मिती केली. कोणी आणलं हे पद? वॉरेन हेस्टिंगने हे पद आणलं, जिल्हाधिकारी. जमीन महसुलाच्या वसुलीसाठी हे पद आणलं. तुम्हाला मी आधीच सांगितलं की कशासाठी आणलं, जमिनीच्या महसुलाची वसुली करण्यासाठी आणलं. आणि यामध्ये मग कंपनी सरकार, न्यायदान, नागरी प्रशासन याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांकडे देते. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जिल्हाधिकारी पदाचे अधिकार आणि जबाबदारीमध्ये बदल करण्यात, म्हणजे आम्हाला जसं स्वातंत्र्य मिळतंय ना, नंतर बदल होत गेला. आधीचं कार्य यांचं वेगळं आणि नंतरचं कार्य यांचं वेगळं. जनकल्याणाशी संबंधित अनेक कार्य त्यांच्याकडे सोपवण्यात आली. म्हणजे आधी फक्त महसूल जमा करायचा कार्यक्रम होता, नंतर जनकल्याण त्या ठिकाणी आलंय. निवड, जिल्हाधिकारी हा गट अ चा अधिकारी असतो, तो क्लास वन आहे. त्याची निवड संघ लोकसेवा आयोग करतो, युपीएससी आपण जिला म्हणतो आहे. कलम कोणता आहे युपीएससीचा? आता दोन मार्गाने निवड होते, एक तर सरळ बढती होते, प्रमोशनही होतं. जे डेप्युटी कलेक्टर असतात राज्यातले त्यांना काही प्रमाणात त्यांना बढतीमध्ये त्या ठिकाणी I S केलं जातं, आणि दुसरं डायरेक्टली युपीएससी कडून निवड होते आणि त्या ठिकाणी त्या पदावर नियुक्ती होत असते. निवड आणि नियुक्ती दोन शब्द वेगळे आहेत. आपण जीके पब्लिकेशन पुणे पोलीस भरती सामान्य ज्ञान ठोकळा या पुस्तकातून हे सगळं बघतोय. गणेश सुरेश काळे सर लिखित हे पुस्तक आहे, भारी पुस्तक आहे पोलीस भरतीसाठी. शेवटी मी तुम्हाला पुन्हा सांगेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता बघा युपीएससीचा रोल काय, युपीएससी काय करणार? पहिला मुद्दा, सेवा शर्ती ठरवणार, वेतन ठरवणार, बढती ठरवणार, सेवानिवृत्तीबाबत केंद्र सरकारचे नियम जे आहेत ते लागू होत आहेत. म्हणजे केंद्राकडे पॉवर कोणत्या आणि राज्याकडे पॉवर कोणत्या यामध्ये काही वेळेस कन्फ्युजन केले जातं, प्रश्न तसे विचारले जातात. राज्यसेवेमध्ये जे उपजिल्हाधिकारी आहे त्यांची बढती होती, ते सिनियर उपजिल्हाधिकारी, आणि जे भारत प्रशासन सेवेतून आले आहेत त्यांची निवृत्तीची वय साठ वर्ष असते, तर जे बढती होऊन आले आहेत त्यांचं अठ्ठावन्न वर्ष असते. थोडासा फरक आहे, दोन्ही मधला फरक तुम्हाला लक्षात घेता आला पाहिजे. असं काय आहे, सोपा मुद्दा आहे. तुम्हाला उद्या ग्रामसेवक बनायचंय, तलाठी बनायचंय, पोलीस बनायचंय, तुम्हाला सगळ्यांना कलेक्टर बद्दल माहिती पाहिजे. सगळ्यांना आपापल्या जिल्ह्याचे कलेक्टर माहिती का? किती जणांना माहिती बरं? आपापल्या जिल्ह्याची एसपी माहिती का? सध्याचे जे असतील ते कमेंट करा किंवा काढा माहिती, माहित असलं पाहिजे. सीपी असेल आपल्या जिल्ह्यामध्ये, आयुक्तालय असेल, ती सीपी माहिती का? आपला जिल्हा मुख्यालय असेल महसुलाचं तर महसूल आयुक्त माहिती आहे का? कुठेतरी विचार करा तुम्ही, माहित पाहिजे. केंद्र शासनाचा कर्मचारी हा असतो, लक्षात ठेवा, केंद्राचा कर्मचारी हा.
हा राज्याच्या अखत्यारीत काम करतोय, म्हणजे बदल्या वगैरे करण्याचे अधिकार राज्याला आहे. राज्य ठरवणार कोणत्या जिल्ह्यात पाठवायचं आम्हाला, मात्र तो राज्याचा कर्मचारी नाहीये, त्याला पदावरून काढण्याचं काम राज्य नाही करू शकत. उपजिल्हाधिकारी हे पद तर एमपीएससी मधलं, राज्यातल्या लोकसेवेतलं. आपण जर उपजिल्हाधिकारीसाठी त्या ठिकाणी पात्र झाले तर आपलं ट्रेनिंग कुठे होतं? एमपीएससी मधून तुम्ही डेप्युटी कलेक्टर झाले, तुमचं ट्रेनिंग पुण्यामधल्या यशदा या संस्थेमध्ये होतं. आणि जर तुम्ही I S झाले तर तुमचं ट्रेनिंग लपसाना म्हणतो आपण त्याला, लपसाना, त्याचा फुल फॉर्म आहे लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन प्रबोधिनी मसुरी. या लपसानामध्ये जाण्याचं स्वप्न असतं जे I S होण्यासाठी जातात त्यांचं. त्याला सांगतायत तुमच्यातलं ज्यांना माहिती आहे ते आपापल्या जिल्ह्यातले I S सांगतायत. बघूया किती जणांना येतं, किती जण अपडेट आहेत. अंतर्गत क्षेत्राचा विकास करणे आणि नवे कायदे जिल्ह्यामध्ये लागू करणे हे जिल्हाधिकाऱ्याचे कर्तव्य. कर्तव्य विकास आणि कायदे. विकासामध्ये पुन्हा मग विकासासाठी एक नवीन I S आणला यांनी. विकास प्रशासन म्हणजे जिल्हा परिषदेसाठी एक I S आणला, मुख्य कार्यकारी अधिकारी. त्या कलेक्टरचं त्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर सुद्धा नियंत्रण आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे कलेक्टर पद हे किती महत्वाचं ते कळेल. जबरदस्त आहे हे सगळं. आता उपजिल्हाधिकारी हे पद काय, जरा आपल्या पट्ट्यात असल्यासारखं वाटतं आपलं की अरे यार कुठेतरी बघितलंय मी, कुठेतरी गेलो होतो. हा, उपजिल्हाधिकारी राजपत्रित आहे. पहिला मुद्दा गॅजेटेड म्हणतो आपण. ओके, वर्ग एक मधलं हे पद आहे, सर्वोच्च पद आहे. म्हणजे तुम्हाला जर विचारलं की एमपीएससी मधलं सर्वोच्च पद कोणतं, महाराष्ट्रामधलं टॉपचं क्लास वन पद कोणतं, तर काय, डेप्युटी कलेक्टर. आता हे जिल्हाधिकारी यांना जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सांभाळण्यासाठी मदत करण्याचं कार्य करतायत, लक्षात ठेवा. निवड कोण करतं? एमपीएससी करतं. एमपीएससी हा एक संविधानिक आयोग आहे. कसा संविधानिक? एमपीएससी ला कलम आहे, कलम. युपीएससी आणि एमपीएससीचं कलम एकच आहे, हेही लक्षात ठेवा पुन्हा. आता उपजिल्हाधिकारीची नेमणूक कोण करतंय? महाराष्ट्र शासन. निवड वेगळी आहे, निवड एमपीएससी करते, निवड करणं वेगळं. फक्त यादी केली भाऊ या निवडला, आता इंटरव्ह्यू घेतला, हा कॅन्डिडेट तुमच्याकडे, तुम्हाला याला कुठे लावायचं, कुठे कोणत्या जिल्ह्यात टाकायचं ते तुमचं तुम्ही बघा. ते नियुक्ती महाराष्ट्र शासन, नेमणूक. I S अधिकाऱ्यांना त्यांच्या परिवीक्षा कालावधीमध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून नेमले जातात. म्हणजे काही काही नवीन I S असतात बघा, नवीन I P S असतात, यांना डायरेक्टली कलेक्टर म्हणून दिला जात नाही, आधी त्यांना डेप्युटी कलेक्टर म्हणून त्या ठिकाणी कार्यभार दिला जातो, एकदम नवीन असतील तर. तुम्ही पाहिले असतील काही ठिकाणी. मग उपजिल्हाधिकारी नेमकं करतात काय ते आपल्याला बघायचंय. तत्पूर्वी जे पोलीस भरती करतात, तुम्हाला जर विचारलं तुम्ही करतात काय, तुम्ही म्हणले मी पोलीस भरती करतो, तर तुमच्यासाठी लेखी परीक्षेची पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आहे Abhyas Katta ॲपवर. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्हाला घेता येईल आणि तयारी करता येईल. आता बघा डेप्युटी कलेक्टरचं काम काय. डेप्युटी कलेक्टर काय करतो आहे, महसूल विभागाचा जो उपजिल्हा स्तर आहे तिथे अधिकारी म्हणून काम करतोय, उपविभागीय दंडाधिकारी म्हणून काम करतोय.
उपविभागीय निवडणूक अधिकारी म्हणून काम करतोय. सध्या निवडणुका चालू आहे, त्या त्या जिल्ह्यातला सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून डेप्युटी कलेक्टर, प्रांत अधिकारी, सेम आहे लेवल, हे काम करतायत. एखादा प्रशासकीय धार्मिक ट्रस्ट असेल ना, त्याचा सचिव म्हणून सुद्धा, आता हे तुळजापूर वगैरे जे मंदिर वगैरे असतात का, या ठिकाणी त्या ट्रस्टचा एक अधिकारी म्हणून डेप्युटी कलेक्टरला कामं करावी लागतात. आता एका लग्नामध्ये एक डेप्युटी कलेक्टर भेटला होता मला, ते एका ठिकाणी असं संस्थानावर तिथे त्या ठिकाणचा अधिकारी म्हणून. आता तहसीलदार, शासनाच्या तहसीलाचा प्रमुख अधिकारी आहे तहसीलदार. बघा बरं का, तहसील म्हणजे काय? तहसील म्हणजे वसुली, हा एक जुना शब्द आहे, तहसीली असाही वापरला जातो, वसुली. तहसीलदार म्हणजे ग्रामीण जनतेकडून कर, आता खरं म्हणजे हे कर वसूल करणे हे जुन्या काळातलं काम होतं, तुम्हाला माहिती आहे. सध्या कर वसुली हा विषय जरा मागे पडलाय, कर वसुली ही आता सध्या जरा मागे पडली, आता आम्हाला मदतच जास्त करावी लागते आहे सध्याच जरा. ब्रिटन काळातली ती पद्धत होती, जनतेकडून कर वसूल करण्याचे अधिकाऱ्यांना खरं म्हणजे होती. आता इतर आपण बघतोय जमिनीचे लफडे वगैरे सगळे काय निपटावायचे आहे ते सगळं तहसीलदारांना आहे. आता हे जे जिल्ह्याचा तुकडा आहे त्याला आम्ही तालुका म्हणतो आणि त्याला हिंदीमध्ये तहसील म्हणतात. बघा, तालुक्याला तहसील हा शब्द आहे. खरं म्हणजे तहसीलदाराला जुन्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मामलेदार असा शब्द होता, हे तुम्हाला माहिती आहे का? जुन्या लोकांकडून ऐकलं असेल तर बघा. हा, मी ग्रामसेवक होतो ना तेव्हा ते आमच्याकडे जुने काही कार्यकर्ते होते, ते आमदार आमसभा घ्यायचे ना, तेव्हा ते तहसीलदारांना म्हणायचे मामलेदार आमचा ऐकत नाही किंवा असं. तर ते मामलेदार हा एक जुना शब्द होता. तहसीलदार हा तालुक्याचा सर्वोच्च नागरी अधिकारी आहे त्या तालुक्यातला, मग ते बीडीओ सगळ्यांपेक्षा उच्च येतो तालुक्यामधल्या सगळे इतर क्लास वन पेक्षा. त्याला इंग्रजीमध्ये मामलेदार, मामलतदार. आता इंग्रजी हा शब्द खरं म्हणजे आपल्याकडे गेलाय, मराठीमध्ये मामलेदार आणि इंग्रजीमध्ये मामलतदार असं म्हटलं गेलंय. नेमणूक कोण करतंय तर एमपीएससी करते आहे. कर वसुली तर करायची आहे, इतर अनेक सरकारी कामं करायची. प्रसंगी दिवाणी न्याय दाव्यांमध्ये न्यायदान सुद्धा करायचं, म्हणजे तो दंडाधिकारी सुद्धा आहे, त्याला न्यायदान करायचं सुद्धा कार्य करायचं आहे. कोणाला? तहसीलदारांना. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हा तहसीलदार जबरदस्त पद आहे, पॉवरफुल पद आहे तहसीलदार हे. पण त्याच्यातही आहे तुमचं व्यक्तिमत्व किती रुबाबदार आहे, तुम्ही किती पॉवरफुल त्या ठिकाणी काम करतायत, बऱ्याच गोष्टी आहे. नाही तर मग चार तहसीलदार घेतले ना, चार पद्धतीचे चार तहसीलदार असतात. एखाद्याचं व्यक्तिमत्व एकदम उठावदार असतं, तो काम तेवढं भारी करतो. एखादा नावाला तहसीलदार असतो, असंही असतं. त्यांची पोस्टिंग कुठे झाली तेही महत्वाचं आहे. एखाद्या वेळेस तहसीलदाराची पोस्टिंग कुठेतरी एखाद्या साईड ब्रांचला होऊन जाते, कलेक्टर ऑफिसला, त्याला पावर नाही गाजवता येत. तोही मुद्दा आपल्याला माहित असला पाहिजे. आता नायब तहसीलदार काय करतो? गटमधलं हे राजपत्रित पद आहे गटबचं, आणि तहसीलदारांना असलेले जवळपास सर्व अधिकार आणि कर्तव्य हे नायब तहसीलदारांना लागू होतात. म्हणजे जे तहसीलदारांना करायचंय का तेच काम नायब तहसीलदार करतात कुठेतरी सहाय्यक स्वरूपात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. अर्धन्यायिक अधिकारी म्हणून सुद्धा नायब तहसीलदाराचं आपण या ठिकाणी काम नायब तहसीलदार बघत असतो. जात आणि उत्पन्न प्रमाणपत्र देण्याचं काम सुद्धा नायब तहसीलदार करतो. बऱ्याचशा पॉवर नायब तहसीलदारांना आहे. इथे सुद्धा त्याचे नायब तहसीलदार किती पॉवर गाजवतो, किती प्रभावी व्यक्तिमत्वाचा आहे, हे फार महत्वाचं आहे नायब तहसीलदार.
कमी तिथे आम्ही, म्हणजे जिथे कुठे गरज पडेल तिथे नायब तहसीलदार तहसीलदारांना मदत करतो, हे लक्षात ठेवा. तालुक्याला एक किंवा जास्त नायब तहसीलदार असतात, माहित असलं पाहिजे. आता त्यांच्या अंडरमध्ये असतात मंडळ अधिकारी. या मंडळ अधिकाऱ्याला सुद्धा ग्रामीण भागामध्ये वेगवेगळे नावं आहेत, वेगवेगळे नावं मंडळ अधिकाऱ्यांना आहेत. मंडळ निरीक्षक असंही नाव आहे, सर्कल असंही नाव आहे, भाऊसाहेब असंही नाव आहे काही ठिकाणी. आमच्या भागात त्याला गिरीधर असं एक म्हटलं जातं. बरीच नावं आहेत. म्हणजे तलाट्याच्या वरती आणि नायब तहसीलदाराच्या खाली असं दोघांच्या मधला तो दुवा असं, म्हणजे जसं विस्तार अधिकाऱ्याचं नावाचं पद असतं की इकडे ग्राम प्रशासनात, तसं हे पद आहे. म्हणजे हा तलाट्याचा निकटचा वरिष्ठ असतो तलाट्याचा, ते आम्हाला माहित असतं. म्हणजे दहा पंधरा गावांचं मिळून ते मंडळ असतं, एक सर्कल असतं, त्याचा हा प्रमुख असतो. म्हणजे तुम्ही एखादा जमीन खरेदी विक्री व्यवहार केलाय, त्याचं तुमचं रजिस्टर होते, पण रजिस्टर झाल्यानंतर त्याचा फेर करावा लागतो ते सातबाऱ्याला नाव येण्यासाठी. मग ते फेरला तलाठी तर करणार येस, पण त्या तलाट्याला अप्रूव्ह करण्याचं काम मंडळ अधिकारी करतो बऱ्याच बाबतीत. तलाट्याला बऱ्याच ठिकाणी सगळ्या पावर तलाट्यांना नसतात. तलाटा कोंबडा मारणार तलाठी आणि मग त्याला फायनल अप्रुव्हल देणार मंडळ अधिकारी, ते असतं. म्हणजे तलाठी त्यांच्यावर मंडळ अधिकारी, त्यांच्यावर नायब तहसीलदार, त्यांच्यावर तहसीलदार, नंतर मग प्रांत अधिकारी, नंतर जिल्हाधिकारी, असा तो चढता क्रम आहे. उद्या तुम्हाला क्रम विचारला पोलीस भरती सारख्या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये अशी साधे प्रश्न येऊ शकतात, तेव्हा तुम्हाला ती क्रमवारी सांगता आली पाहिजे. आता तलाठी सगळ्यात महत्वाचं पद आहे. तलाठी महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकमध्ये तलाठी नाव आहे. आंध्रमध्ये ग्राम लेखापाल किंवा कर्ण म्हणतात. पटवारी मध्य प्रदेश, पंजाब, तेलंगणा वगैरे बऱ्याच भागामध्ये पटवारी, युपीमध्ये वगैरे लेखापाल असं याला नाव आहे तलाट्याला. आणि हा एकदम सुरुवातीपासून सोळाव्या शतकापासून आलेला, ब्रिटिश राजवटीपासून असलेला हा अधिकारी म्हणूया आपण, राज्याचा प्रतिनिधी म्हणून जमिनीच्या नोंदी तो करतो आहे, शेतीच्या नोंदी ठेवण्यासाठी, कर गोळा करण्यासाठी आणि काही विशिष्ट क्षेत्रामध्ये महसूल पोलीस म्हणून सुद्धा काम करण्यासाठी तलाठी फार महत्वाचं पद. म्हणजे मी तर म्हणतो क्लास थ्री मधलं सगळ्यात बेस्ट. तुम्ही चांगलं काम केलं तुम्हाला मान, मर्यादा, प्रतिष्ठा सगळं सगळं भेटतं. पॉवर, अधिकार, अधिकार आहे यांना. एकतर ग्रामसेवकाला जे ग्रामपंचायत बॉडी वगैरे सगळे सांभाळावं लागते, तसं यांना गरज नाहीये. आपला पॉवर म्हणजे पॉवर आहे, पण तेवढ्या रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा आहे. कधीही घरी जाऊ शकतो. जर काही चुकीचं काम झालं, समोरची जनता जर वाकड्यात घुसली एखादा, तर कधीही कार्यक्रम लागू शकतो तलाट्याचं, हेही लक्षात ठेवायचं. फक्त चांगल्या गोष्टी माहीत असाव्यात असं नाही. पैसे वगैरेचे काही व्यवहार झाले, अँटी करप्शन मध्ये काही चुकीचे कामं झाले, भ्रष्टाचाराचं काम झालं, गेला. म्हणजे यांच्यावर कायमस्वरूपी यांना जेवढं पॉवर आहे ना तेवढं यांना यांचा गेमही होण्याची शक्यता असते. गेम होणं म्हणजे अर्थ चुकीचा नका करू. गेम होणं म्हणजे नोकरीवरून कधी निलंबित होणं वगैरे, किंवा एखाद्या चुकीच्या याच्यामध्ये चुकून काही गडबड झाली तर यांची नोकरी सुद्धा जाऊ शकते. एवढं हे पद घातक आहे. जमिनीसंबंधी अभिलेख सतत अद्ययावत राहावीत म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार अनेक प्रकारच्या नोंदवह्या वह्या या ठिकाणी आहेत. बघा, या नोंदवह्यांवर मी एक वेगळं लेक्चर घेतलंय स्वतंत्र. मला वाटतं आपण काहीतरी एकवीस बावीस प्रकारच्या तलाट्याचे एकवीस प्रकारच्या नोंदवह्या आपण बघितल्या, त्याचं लेक्चर मी तुम्हाला अभ्यास कट्ट्यावर टाकलंय.
त्या प्रत्येक नमुन्यामध्ये काय काय ते आपल्याला माहित असलं पाहिजे. तलाठी हा गावातल्या जमिनीच्या व्यवहाराची नोंद ठेवतो हे माहित असं. तुम्हाला जर विचारलं गावातल्या घरांच्या व्यवहाराची नोंद कोण ठेवतो तर ते ग्रामसेवक या. जमिनीचे व्यवहार सात बारा असेल, आठ असेल, या सगळ्या बाबी तलाठी पाहत असतो. आता तलाठीची निवड कोण करतं? जिल्हा निवड समिती करते. तलाठ्याचं मग प्रशिक्षण तुम्हाला विचारलं, महसूल प्रबोधिनीमध्ये चार महिन्याचं, पुढे अनुभवी तलाठ्याकडे दोन महिने, असं सहा महिने हे चालतं. आणि कार्य म्हटलं की नोंद वह्या तर ठेवायचे आहे, सगळे रेकॉर्ड्स ठेवायचे. फार तुमच्या गावात झाडं किती ना ते सुद्धा तलाठ्याला रेकॉर्डवर ठेवावं लागतं. दैनंदिन कामकाज, गावकऱ्यांच्या समस्या, कुठे कोणाचं नुकसान झालं पंचनामा करायला तलाठ्यांना हजर राहावं लागतं. शासनाचा गाव पातळीवरचा एक मूलभूत घटक म्हणून तलाठ्यांकडे आपण बघतो. सगळे आदेश, सूचना वगैरे सगळे पोहोचवावे लागतात सामान्य जनतेपर्यंत, महत्वाचं आहे. पुढे नैसर्गिक आपत्तीची माहिती मंडळ अधिकारी तहसीलदारांना देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी तलाठी करत असतात. हे लक्षात. नैसर्गिक आपत्ती कलम एकशे चोपन्न नुसार या ठिकाणी काही बदल झाले तर ते सुद्धा नोंदवहीत घ्यावे लागतात. शिधापत्रिका धारकांची यादी तयार करणं असेल, गावकऱ्यांना ती उपलब्ध करून देणं असेल, हे काम सुद्धा या ठिकाणी तलाठी करत असतात. आणि मग तलाट्याचं जे कार्यक्षेत्र असतं त्याला सजा असं म्हटलं जातं किंवा साजा असं म्हटलं जातं. एक ते तीन गावांना एक तलाठी असतो. गावाचं दप्तर अद्ययावत ठेवण्याचं काम तलाट्यांना करावं लागतं. एक अर्ध्या मिनिटात आलो. आता तलाट्याच्या हाताखाली आणखी एक व्यक्ती असते, तिला आपण कोतवाल असं म्हणतो. काय तलाठी जे आहेत त्यांना मदत करणारा एक महत्वाचा व्यक्ती, महत्वाचा घटक आहे गाव पातळीवरचा, त्या त्या गावातला असतो असतो त्यांना आम्ही कोतवाल असं म्हणतो. कोतवाल म्हणजेच तलाठी सहाय्यक. अनेक काम तलाट्यांना मदत करणारे काम, जसं ग्रामसेवकच्या हाताखाली एखादा क्लर्क असतो किंवा शिपाई असतो, त्या पद्धतीचं काम. कोतवालाची नेमणूक तहसीलदार करतात. प्रत्येक सजेसाठी एक कोतवाल असतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. तलाठी सहाय्यक नेमणूक करण्याचे अधिकार या ठिकाणी तहसीलदारांना असतात. कोतवालांना नेमण्याचे पाच हजार रुपये पेमेंट यांना आहे, आता वाढले असेल कदाचित. मोगल कालखंडापासून हे पद आलेलं आहे. कनिष्ठ नोकर आहे, गावात राहणं बंधनकारक आहे, हे माहित असलं पाहिजे. जुनी परंपरा आहे, ओके, महत्वाचा आहे. कोतवाला संदर्भात कोतवालांच्या संख्येसंदर्भात वगैरे दिले, एवढे जास्त येणार नाही, पण तलाट्यांना मदत करणारा म्हणून कोतवाल आम्हाला माहित असलं पाहिजे. स्थानिक रहिवासी असावा सगळ्यात महत्वाचं. वयाच्या बाबतीत अठरा ते चाळीस आहे, शारीरिकदृष्ट्या चांगला असावा, चौथी पास, वर्तन चांगलं असावं, तहसीलदार त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करत असतो, एवढं आम्हाला माहित असावं. मित्रांनो, अशा पद्धतीने इंटरेस्टिंग आहे महसूल प्रशासन, एवढं किमान माहित असावं. पोलीस भरतीचा हा सामान्य ज्ञान ठोकळा आहे, गरे सुरेश काळे सर लिखित, तुम्हाला हा वाचायचा आहे, त्यांना गरज आहे त्यांच्यासाठी जी के पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पुन्हा साडेआठ वाजता आपण भेटणार आहे गणिताचं लेक्चर घेऊन, त्या लेक्चरला हजर राहा. धन्यवाद.